स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल Job Point Guruji मध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण होमगार्ड भरती संदर्भात जळगावची अपडेट बघणार आहोत. मित्रांनो, आजपासून जळगाव जिल्ह्याचे मित्रांनो होमगार्डचे ग्राउंड सुरू झालेले आहेत. तर काय संपूर्ण अपडेट आहे, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागत आहे, किती किती मुलं सोडत आहे आणि मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कशा पद्धतीने होमगार्ड भरती प्रक्रिया राबवली जात आहे, तर संपूर्ण अपडेट जे आहेत ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघू शकता तुम्ही जिल्हा होमगार्ड कार्यालय जळगाव. तर मित्रांनो, त्या संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. तर आजपासून आज पहिला दिवस होता मित्रांनो, किती किती मुलं घेत आहेत. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की आज मित्रांनो होमगार्ड भरती संदर्भात मी तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय पुरुषांसाठी ही अपडेट आहे. पुरुषांचे ग्राउंड आता चालू झालेले आहेत. तर होमगार्ड भरती संदर्भात बघा, आपल्या जळगाव जिल्ह्याला मित्रांनो टोटल 325 टोटल जागा आहेत. ठीक आहे, 325 या टोटल जागा आहेत. तर मित्रांनो बघू शकता की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये जे विद्यार्थी असतील, उमेदवार असतील, पाचोरा तालुक्यातले असतील, तिथं तुमच्या 9 जागा आहेत. ठीक आहे, 9 जागा आहे आपल्या पाचोरा तालुक्याच्या आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता की तुमच्या आता होमगार्ड भरती प्रक्रिया जी आहे ती संपूर्ण कशी राबवली जात आहे. आणि मित्रांनो तुम्हाला बघू शकता की किती किती मुलं सोडत आहेत आणि भरती प्रक्रिया कशा पद्धतीने घेतली जात आहे. तर संपूर्ण अपडेट जे आपण त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजचा पहिला दिवस होता बघा, आज 29 तारखेपासून आजपासून ग्राउंड सुरुवातीला झाली आहे. तर 29 तारखेपासून पुरुष उमेदवारांना अर्ज क्रमांक 1 ते 4000 पर्यंत उमेदवार आज घेण्यात आले होते. सकाळी 6 ते 10, 6 वाजेपर्यंत मित्रांनो, 7 वाजेपर्यंत तुम्हाला तिथे हजर राहायचं आहे. 6:30 7 वाजेपर्यंत. 10 वाजेनंतर जो पण काही उमेदवार गेला तर त्याला विचारात घेतले जाणार, त्याला डायरेक्ट अपात्र केले जाईल. तर मित्रांनो स्पष्ट सूचना आहेत. आणि तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो मित्रांनो मी आता, डॉक्युमेंट कोणकोणते तुम्हाला लागणार आहेत तिथं बघा. तुमचं जे आधार कार्ड आहे, ठीक आहे, आधार कार्ड तुमचं लागणार आहे, आधार कार्ड तुमचं तिथं लागणार आहे. तुमचं जे 10वी 12वीचं मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट आहे, 10वी 12वीचं मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट ते पण तुम्हाला तिथं लागणार आहे, बघू शकता. आणि त्याचे झेरॉक्स पण घ्या मित्रांनो. आधार कार्ड, 10वी 12वी बोर्ड सर्टिफिकेट, आधार कार्ड, 10वी 12वी बोर्ड सर्टिफिकेट, तुमचं जे NCC वगैरे असेल, NCC असेल, तुमचं ITI असेल, तर अशा पद्धतीने तुमचे तिथं सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तिथं लागत आहेत. आणि तुम्हाला बघू शकता की होमगार्ड भरतीला तुम्हाला तर माहितीच आहे, 1.62 तुम्हाला तिथं हाईट लागणार आहे. तर भरपूर उमेदवार जे आहेत ते हाईटमध्ये पात्र झालेले आहेत. तर तुम्हाला 2 इव्हेंट आहेत तिथं, गोळाफेक आणि 1600 मीटर. तर भरपूर मुलं पात्र होत आहेत आणि मुलांना चांगले मार्क्स पण मिळत आहेत. तर बघू शकता संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो तुम्ही झेरॉक्स पण काढून घ्या आणि ओरिजिनल पण तिथे घेऊन जा. ठीक आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता आजचं ग्राउंड झालं तर बघू शकता की जे मित्रांनो समजून घ्या तुम्ही, आज 1000 मुलं आले. ठीक आहे, तर बाकीचे काही काही मुलं ग्राउंडमध्ये अपात्र पण होत आहेत, 1600 मीटरमध्ये अपात्र होत आहेत कारण त्यांना धावले जात नाही. तर मित्रांनो आणि गोळाफेक हे दोनच इव्हेंट आहे. गोळाला तुम्हाला 10 मार्क 10 गुण आहेत, 1600ला 20, असे 30 पैकी तुम्हाला तिथं निवड तुमची केली जात आहे. तर भरपूर उमेदवार जे आहेत ते डिटेलनुसार मित्रांनो 50-50, 100-100 असे मुलं सोडत आहेत. तर तुम्ही बघू शकता की तुमच्या डिटेलनुसार आता किती तुम्हाला तिथं मुलं सोडतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो होमगार्ड भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे वशिलाबाजी नाही. तुमचं जे सिलेक्शन आहे, तुमच्या संपूर्ण जे मार्क्स आहेत त्याच्यावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर भरपूर उमेदवार जे आहेत त्यांना कसे मार्क्स मिळत आहेत बघा. तर मुलांना 30 पैकी बघू शकता तुम्ही, 30 गुणपैकी उमेदवारांना 22, कोणाला 21, कोणाला 26, कोणाला 28. तर मित्रांनो अशा पद्धतीने उमेदवारांना गुण आज मिळत आहेत. कोणाकोणाला 16 16वाले अपात्र असतील मित्रांनो. अशा पद्धतीने भरपूर उमेदवारांचं संपूर्ण जी ऑफिशियल अपडेट आहे ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. पोलीस भरती संदर्भात असो, होमगार्ड भरती, जे बी काही नवीन शासकीय भरती येत असतात, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर अशा पद्धतीने होमगार्ड भरती जी प्रक्रिया आहे ती राबवली जात आहे. त्यामुळे बघू शकता की तुम्ही होमगार्ड भरतीमध्ये भरपूर उमेदवारांचा आता चांगल्या पद्धतीने मार्क्स पण आलेले आहेत आणि त्यांचं सिलेक्शनचे पण चान्सेस आहेत. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांची तिथं ग्राउंड होत आहे, उमेदवार येत आहेत भरपूर ठिकाणी. आता काहींना माहीत नसतं की काय घेऊन जावं काय नाही, तर तुम्हाला संपूर्ण माहिती मी दिलेली आहे, काय काय document घेऊन जाय तुम्हाला तिथं. ठीक आहे, संपूर्ण तुम्ही 2 पासपोर्ट फोटो वगैरे घेऊन जा, सर्व document तिथं व्यवस्थित घेऊन जा. तर होमगार्ड भरती ही प्रक्रिया राबवली जात आहे. तर अशा पद्धतीने तर तिथं बघितलं भरपूर उमेदवारांचे जे गोडा आहे मित्रांनो, गोडा तुमचा गोडा जात नाही तिथं भरपूर उमेदवारांचा. तर गोळा तुम्ही चांगला आउट ऑफ करा, म्हणजे तुम्हाला 10 पैकी 10 गुण ते येणार आहेत. आणि 1600 मीटरमध्ये तुम्ही कमीत कमी 16 किंवा 18 गुण घ्या. ठीक आहे, 18 आणि 10 तुमचे 28 गुण तुमचे तिथं डायरेक्ट पक्के होत आहे, म्हणजे तुमचे सिलेक्शनचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत सिलेक्शन होण्याचे. त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स पण आले आहेत, कोणाला 28, कोणाला 29 आणि भरपूर विद्यार्थ्यांना कमी पण गुण आलेले आहेत. तर अशा पद्धतीने होमगार्ड प्रक्रिया जी आहे ती राबवायला सुरुवात झालेली आहे जळगाव जिल्ह्याची. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचे ग्राउंड सुरू होत झालेले आहे. तर अशा पद्धतीने तुमची होमगार्ड भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर आता तुमची पुढची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने होऊ शकते बघा. तर 30 तारखेला बघू शकता, 30 तारखेला आहे पुरुष 4000 पासून तर 8000 पर्यंत, तर महिला उमेदवार वगळून, तर महिला उमेदवारांना वगळून हे ग्राउंड सुरू केल्या जात आहे. तर ही होमगार्ड भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक आणि निपक्षपातीपणे राबवली जात आहे. इथं कोणत्याही प्रकारचं हे चालत नाही मित्रांनो. डायरेक्ट तुमच्या पोलीस भरती सेम पोलीस भरतीप्रमाणे तुम्हाला तिथं गुण दिले जात आहेत.
तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला 1600 मीटरचा एकच ग्राउंड तुम्हाला तिथं धावायचा आहे. रस्त्यावर आहे मित्रांनो, तुम्हाला रस्त्यावर तुम्हाला 1600 मीटरचा एक पूर्ण ग्राउंड एकच धावायचा आहे. तर अशा पद्धतीने होमगार्ड भरती संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.